मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला अखेर यश आले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर नवी मुंबई वाशी येथे त्यांची सभा पार पडली आहे. त्यात मनोज जरांगे पाटील यांनी आपली प्रतिक्रिया देखील मांडली आहे. तर मनोज जरांगेंनी केलेल्या मागण्या या मान्य झाल्यावर सर्वत्र मराठा समाज बांधवांमध्ये एकच जल्लोष हा पाहायला मिळत आहे. अंतरवाली सराटी ते मुंबई प्रवास करून आलेले मराठा समाज बांधव आझाद मैदाना येथे आरक्षणासाठी ठाण मांडून बसलेले होते. बऱ्याच प्रयत्नानंतर अखेर मराठा आरक्षणाबाबतच्या सर्व मागण्या या सरकारने पूर्ण केल्या आहेत. याच गोष्टींचा आनंद आणि उत्साह हा मराठा समाज बांधव यांनी आझाद मैदान येथे साजरा केला आहे. तसंच मराठा बांधवांनी सरकारचे आभार देखील मानले आहेत.
सांगा आणि कुठून आले?
माझं नाव ओंकार बापूराव कराळे, तालुका पालम, जिल्हा परभणी येथून आलेलो आहे.
काय सांगाल, सरकारने आपल्या सर्व मागण्या पूर्ण केल्या आहेत एका अर्ध्या रात्रीच, कसं वाटतं आज?
आमच्या परिश्रमाला आणि मनोजदादाच्या यश प्रयत्नाला यश आलेलं आहे आणि आम्हाला आज एवढा अत्यंत हे झालेलं आहे, आनंद झालेला आहे की आम्ही शब्दात सांगू शकत नाहीत. आणि आमच्या मराठा समाजासाठी एवढं लढाया, एवढे परिश्रम केले. आज 70 वर्षापासून जे वंचित समाज होता ते आज आम्हाला कुठंतरी आरक्षण मिळाल्यामुळं आमचा समाज पुढं जाईल आणि शिक्षणामध्ये आमचे मुलं बाळं जे एका मार्कानं मेरिटमधून घसरत होते, मी स्वतः सांगतो, माझा एक प्रश्न आहे, मी एका मार्काने बऱ्याच ठिकाणी वगळल्यामुळं मला कुठे हे मिळालं नाही. शिक्षणामध्ये जरी शिक्षण शिकलं तरी मला कुठलाही लाभ मिळाला नाही, त्यामुळे मीही वंचित होतो. आणि आता पुढच्या पिढीला तरी ह्या अशा गोष्टी घडू नयेत आणि मनोजदादामुळं आम्हाला हे यश मिळालेलं आहे. आम्ही मनोजदादांचं, पाटलांचं एवढं अभिनंदन करतो आणि तुमच्या चॅनलचं पण अभिनंदन करतो. आम्हाला तुमच्या माध्यमातून आमचे मन थोडं हलकं झाल्यासारखं वाटायला बोलल्यामुळं. आणि आमचा परभणी जिल्ह्यातून अति समाज आलेला होता. इथे आम्ही इतका वेळ राहण्याचं सध्या साहित्य घेऊन आलो होतो, नाही मिळालं तर आम्ही इथंच राहणार. जर पोलिसांनी लाठीचार्ज केला तरी आम्ही त्यांना काही करणार नव्हतो, पण आम्हाला मारा काही करा, आम्ही इथंच बसून राहणार असं ठरवलं होतं. आम्ही आझाद मैदानावर आहेत आज आणि आज इतका आनंद झाला आहे, आम्ही गगनात मावून असा आज आनंद आहे. हे एवढं बोलून मी तुमच्या चॅनलला सांगतो.
आज मनोज जरांगे पाटील सभा घेणार, सभेला जाणार का?
हां, सभेला जाणार आता, इथून डायरेक्ट सभेला जाणार. आता CSTवरून आता आम्ही वाशीला जाणार आणि वाशीमध्ये आम्ही तिथं मुक्काम आहे आमचा दाल मार्केटमध्ये, नवी मुंबई वाशीमध्ये. आम्ही 2 दिवस झाले तिथंच आहेत तळ ठोकून. मनोज दादाने काल आम्हाला सांगितलं तुम्ही जेवायला जा, आम्ही सांगितलं आम्ही जेवायला नाही जाणार, आम्ही तुम्ही चला सोबत, आम्ही तुम्ही जेवाल तर आम्ही जेवाल, नाही तर नाही जेवाल. आम्ही वाशीमध्ये शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर बसून तळ ठोकून होतो. आज सकाळी आम्हाला म्हटले, रात्रीची न्यूज होती, आम्हाला माहिती नव्हतं इतकं की आझाद मैदानावर गुलाल उधळायचा होता, पण आम्ही त्या प्रयत्नाने इथपर्यंत आलो. पण आज ते नाही, सरकारने सांगितलं इथं गर्दी होईल, इथं एवढा आपला अफाट समाज आलेला आहे, ही म्हणजे सांगता येत नाही की आता नोंद किती आहे, पब्लिक आहे किती आहे.
हे सांगता येत नाही. ह्या पब्लिकला का रोखता येत नाही आणि इथं बसण्याची सुविधा नाही. त्यामुळे त्यांनी सांगितले की तिथंच आपला कार्यक्रम घ्यायचा आणि तिथंच गुलाल उधळायचा. हे आम्हालाही माहीत नव्हतं. या विषयानं आम्ही इथं आलो, इथपर्यंत आलो. पण आता मनोजदादांची सभा आहे, त्या ठिकाणी आम्ही 100% जाणार आणि तिथंच थांबणार. ज्या वेळेस मनोजदादा म्हणणार तुम्ही गावी जा, त्यावेळेसच आम्ही निघणार, नाही तर नाहीच निघणार. आणखीन पण आज मनोजदादाच्या आदेशावरच आम्ही ठाम आहेत.